हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे एका नवीन छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर गेल्या दोन दिवस झाले बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत आहेत की भारती ताई तुझा आवाज बसलाय का, तब्येत बरी नाही आहे का, तब्येतीची काळजी घे. तर हो ताईंनो, थोडासा आवाज बसलाय, सर्दी वगैरे काही नाही आहे, पण असाच बोलून बोलून ओरडून ओरडून कधी मधी होतो प्रॉब्लेम आणि थंड खाण्यात आल्याच्या नंतर आवाज बसलाय. तर होऊन जाईल, एक दोन दिवस तर जास्तच बसलेला होता, पण आता थोडासा क्लिअर झालेला आहे गरम पाण्याच्या गुळण्या वगैरे करून. तर तुम्ही सगळ्या ताईंनी खूप अशी काळजी केली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी आभार मानते मी. खरं तर पर्सनली सगळ्यांना मेसेजचे रिप्लाय द्यायला पाहिजे, पण वेळेअभावी हे सगळं पॉसिबल होत नाही आहे. जेवढं होता होईल तेवढं कमेंट लाईक करायचा प्रयत्न करतो, एखाद्या वेळेस नाहीच टाईम भेटत. पण ज्या ज्या ताईंनी काळजी केली, खूप छान अशा प्रेमापोटी मला कमेंट्स केल्या, तब्येतीची काळजी घे वगैरे लाईव्हमध्ये पण, त्या ताईंचे त्या बहिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. की काहीही म्हणजे कुठंही काहीही नातं नसताना सुद्धा इतकं इतकं विचारपूस करणं म्हणजे कुठंतरी एक असं वाटतं की काहीतरी नातं आहेच. तर चला ताईंनो, आज सकाळ सकाळ एक छान असं पार्सल रिसीव्ह झालं, तर असाच तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्यावरती असू द्या. ते का ताईंनी हे छान असं काहीतरी हँडमेड बनवून आम्हाला पाठवले. तर हे पार्सल आलं ना, तर स्टाफनी दिलं आम्हाला, स्टाफनीच आमचा ॲड्रेस वगैरे दिला होता, जे आपलं बुकिंग नंबर आहेत त्यांच्याच नंबरवरती हे त्यांनीच पिकअप केलं आणि ते घरी आलं. ह्याच्यावरती त्यांचं नाव, नंबर त्या ताईंचा मेन्शन करायला काहीही नाही दिलेलं त्यांनी, फक्त एक गिफ्ट पाठवून दिलंय दिलंय स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. तर त्यांचा काही नंबर वगैरे इथं माझ्याकडे काहीही आत्ता नाही आहे. त्या ताई जर व्लॉग पाहत असतील तर नक्कीच व्लॉग खाली कमेंट करा करा किंवा जो बुकिंग नंबर आहे आपल्या साडीचा, ज्वेलरीचा, त्याच्यावरती मेसेज करा, कारण तुम्ही या पार्सलवरती तुमचं काहीही मेन्शन केलेलं नाही आहे, नाव, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. तर आमचा ध्रुव पहा खूप खुश झाला, चंदन कस्तुरी म्हणता येईल थोडक्यात. सुंदर असे दोन त्यांनी इथं पहा ते मायक्रॉनचे जे थ्रेड असतात त्यांनी बनवलेले आहेत अगदी आणि खूप सुंदर बनवले. Thank you so much ताई, धन्यवाद. छान असं हे गिफ्ट तुम्ही आम्हाला पाठवलं. आणि म्हणजे थोडक्यात गिफ्ट नाही, त्याला प्रेमच म्हणता येईल. खरं तर सांगू का, अगोदर बरेच दिवसापूर्वी अशा बऱ्याच ताई मागायच्या, पण ते कुठेतरी आम्हाला नको वाटायचं. आम्ही कुणालाही ॲड्रेस वगैरे देत नव्हतो, असं वाटायचं नको कुणाचं गिफ्ट वगैरे चांगले नसतात घेतलेले. पण काही ताई खूप रिक्वेस्ट करतात आणि नाईलाजाने द्यावंच लागतं. काही ताई अशा आहेत की म्हणतात आमचं नाव नंबर कुठं मेन्शनसुद्धा करू नका, फक्त आम्हाला एक प्रेमापोटी किंवा आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून हे द्यायचं आहे. जसं की मागं पुण्याच्या एका ताईंनी असं छान असं मंगळसूत्र पाठवलं होतं हँडमेड बनवून, काही काही अजून दोन तीन वस्तू पाठवल्या होत्या. तर त्यांनी त्यांचं नाव नंबर कुठेही मेन्शन करायला न सांगितलं नव्हतं आम्हाला, फक्त एक गिफ्ट आहे म्हणून आणि कुठल्याही हे न पकडता त्यांनी फक्त आम्हाला ते गिफ्ट द्यायचं, म्हणजे त्यांचा एक तो हेतू होता. त्याचं काही मला ते कसं आहे त्याची पोझिशन हे करता आली नाही अगोदर. I hope मी आता थोडंसं व्यवस्थित केलं असेल. तर चंदन कस्तुरी दिसत आहेत आम्हाला, असं रिंग वगैरे लावून त्यांनी त्यांच्या हाताने हे बनवून दिलेलं आहे. क्रिएटिव्हिटी हातची कला तर छान आहे ताई. पुन्हा एकदा सांगते धन्यवाद. तुमचं नाव वगैरे तुम्ही काहीही मेन्शन केलेलं नव्हतं. व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा किंवा ऑर्डरच्या फोनवरती सांगा. तर चला, छान असं आज ना म्हटलं दुपार झाली की थंडगार काहीतरी खावा वाटतं आणि मलाच नाही सगळ्यांनाच बरं का. मी तरी आता एक पाच सहा दिवस झाले आवाज बसल्यापासून पूर्ण टोटली कंट्रोल केलेला आहे, जास्त गरम पाण्यावरतीच फोकस आहे. पण आता मुलांना सवय लागलेली आहे दुपारच्या वेळी थंड, मग लिंबू सरबत म्हणा, काहीतरी कोल्ड्रिंक म्हणा, किंवा मग जे फेरीवाले आईस्क्रीमवाले आमच्या इथं खूप वर्षानुवर्षाचे ते एक भाऊ येतात त्यांच्याकडनं, मग एखाद दिवशी ते जर नाही आले किंवा मग ते दिवसाड येतात, असं रोज येत नाही, दिवसाड किंवा दोन दिवसाड येतात. मग आज म्हटलं घरी मस्त अशी आईस्क्रीम बनवावी, म्हणजे एक कुल्फी बनवावी. बघा ऑरेंज कुल्फी आठवती का आपल्याला? पहा एक रुपयाला किंवा आता पाच रुपयाला पण मिळते. तर ती पहा आपल्याला ते बर्फातनं तो ऑरेंज फ्लेवर असं चोकून चोकून खायला फार आवडतो. आणि आणखी ती कुल्फी कुठेही भेटली तरी आपण आवडीने घेऊन खातो, कारण बाकीच्या ज्या कम्पेअरच्या कुल्फ्या आहेत, ही जी बर्फाची कुल्फी असते ना ही थंडावा देते आपल्याला, म्हणजे पोटाला पण आणि मनाला सुद्धा. बाकी चोकोबार, रॉयल किंवा मग मावा कुल्फी, कुल्फ्यांमध्ये बरेच प्रकार आहेत, ते टेस्टला चांगले लागतात पण एक जिभेला आणि एक पोटाला थंडावा देत नाहीत. म्हणजे थोडक्यात आपलं जर हे सांगायचं म्हणलं तर मत किंवा हे, तर आज मस्त अशी पहा हे कच्चा आम चॉकलेट कुणाला माहिती नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. इतकी छान याची आज मी हे बनवणार आहे, कुल्फी बार बनवणार आहे की एकदा जर बनवलं ना ताईंना तर तुम्ही कायमच बनवत राहणार आहेत. इतका अप्रतिम लागणारा, छान दिसणारा आणि एकदा का घरातल्या मुलांनी खाल्ला की ते तर तुम्हाला कायमच बनव म्हणणार आहेत. तर आता हे पन्नास रुपयाचं पहा हे पॅकेट मी इथं हे चॉकलेटचं घरामध्ये आणून ठेवलं होतं, बऱ्याच दिवसाचं हे घरामध्ये होतं. याच्यातले बरेचसे चॉकलेट मुलांनी जप्तसुद्धा म्हणजे खाऊन पण घेतलेले आहेत. एवढे राहिले पहा, पन्नास पैशाला एक चॉकलेट मिळतं, म्हणजे एक रुपयाचे दोन. खूप छान लागतं फ्लेवरला हे चॉकलेट, मला तर पर्सनली फार आवडतं. आणि एकदा असंच वाटलं की याचं बनवू शकतं म्हणून म्हटलं चला ट्राय करून पाहावं.
तर याच्या अगोदर पण एकदा ट्राय केलं होतं, पण सक्सेस होतंय की नाही म्हणून ते तुमच्याशी शेअर केलं नाही. तर मग सगळ्या पहा हे चॉकलेट मी त्या बॅगमधनं बाहेर काढल्यात. आता उन्हाळा म्हणलं की ह्या माशांचं एकदा टेन्शन सुरूच झालंय. खूप माशी पाहिली की माणसाला इरिटेटच होतं, पण आता करणार तरी काय, त्यांचा पण सीझन आलाय, आंबे लिंबाचा सीझन आला की त्यांचं सुरूच होतं. मग पाऊस पडूपर्यंत त्यांचं चांगलं ते चालूच राहतं, इकडं तिकडं घुमणं वगैरे. आता सेफ्टी डोर आमचं करायचं चाललेलं आहे की डोर करून घेतला की एकदा मग येणार नाही, पण तरी पण कुठनं का व्हायना ते येतातच. तर हे पहा अशा पद्धतीने मी इथं हे कुटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरचं ब्लेड वगैरे खराब होण्याची शक्यता आहे, तर असंच कुटून घेतलं तरी चालेल खलबत्त्याने लाटण्याने. तर इथं पहा मी पाणी घेतलेलं आहे. आता अंदाज पंचेच नॉर्मल पाणी घेतलंय. ते पाणी थोडंसं गरम झाल्याच्या नंतर चॉकलेटचं हे सगळं जे आपण कुटून पावडर केली ना, ही सगळी याच्यामध्ये मी टाकून देते. खूप छान झटकीपट अगदी पन्नास रुपयाच्या याच्यामध्ये आज मी बघा किती आता हे बार बनवणार आहे. आणि तरी पण त्यातली मुलांनी बरेचसे खाल्लेले आहेत चॉकलेट. सांगते मी एक पंधरा वीस चॉकलेट तर त्यातले नक्कीच खाल्लेले असणार आहे. थोडीशी याच्यामध्ये पहा मी साखर टाकते, कारण पाणी मी थोडं वाढवलं. पाण्याचं प्रमाण काय असं जास्त कमी झालं तर बिघडलं असं काहीही नाही आहे. थोडंसं अगोदर खाली चिकट चिकट असं वाटतं पहा आपल्याला, चिकटतं कारण ते पण नंतर बारीक गॅसवरती याला आपण हलवत राहिलं की आपोआप त्याचं पाणी होतं. हे पहा व्यवस्थित असं पाणी झालंय. रंग वगैरे मी काहीही ॲड केलेला नाही, फक्त चॉकलेट टाकले, अर्ध लिंबू पिळून टाकलेलं आहे, ज्याने छान असा मस्त याला आंबटसर असा फ्लेवर येईल. ओरिजिनल याच्यामध्ये जी कच्च्या आम म्हणजे कच्च्या कैरीची जी टेस्ट आहे ना ती तर आहेच, पण थोडंसं लिंबू मी पिळले कारण मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आता पाणीसुद्धा याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर. पहा थंड होऊ दिले मी छान असं वितळून, याला काय कुठं आटवायचं घट्ट करायचं असं काहीही नाही. तर हे पहा असे डिस्पोजेबल प्लास्टिक म्हणजे पेपरचे हे कुल्फीचे मोल्ड मिळतात. ज्यांच्याकडे दुसरे मोल्ड असतील घरातले ते आले तरी चालेल. आता हे जे मोल्ड आहेत ना हे हे असं घरामध्ये कधी मावा कुल्फी वगैरे आली ना की मी जपून ठेवत असते. दुसरी गोष्ट, हे मोल्ड जर नसतील तर हे असे टीचे छोटे कप मिळतात, म्हणजे प्रत्येकाच्या घरात हे अवेलेबल असतातच. चहाचे छोटे याचे कप असतात डिस्पोजेबल, तर त्या कपांमध्ये केलं तरी तुम्ही चालेल. आणि जे चहाचे कप काचेचे आहेत पहा ग्लास, त्याच्यामध्ये केलं तरी चालेल, वाटीत केलं तरीही चालेल. जरुरी नाही आहे की याला हे अशाच पद्धतीचे लागतात. आता आमच्याकडं काय रोज आईस्क्रीम येते, हे कधी ना कधी घेऊन येतात, मध्यंतरी डेली यायच्या. तर ह्या मावा कुल्फ्या आणून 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 हे घरात हे प्रकारचे हे साचलेले होते, मी फेकून दिले नाही. म्हटलं हे मला कधी पण कामं येत नाही. म्हणजे कुठलीही गोष्ट फेकण्या अगोदर थोडासा विचार मी करत असते. मला म्हणलं कुल्फी मोल्ड सापडत नाही आहे कुठेतरी स्टोर रूममध्ये पडलं ते, तर मग हे सुद्धा आपल्याला वॉश करून काम येईल, कारण याची जो कवर आहे त्याची क्वालिटी चांगली आहे. आणि जी तीस रुपयाची आपण मावा कुल्फी आणतो ना ती याच्यामध्येच येते. पहा शक्यतो हे जर घरी कधी लवकर आले ना तर उन्हाळ्याच्या दिवसात ते दहा दहा बारा बारा कुल्फ्या सगळ्यांना घेऊन येतात. आणि मग अशा वेळी मी हे टाकून देत नाही, जपून धुवून खाऊन झालं की जपून धुवून ठेवते, कारण याला कवर जे असतं ना ते फायदेशीर आहे वरती हे प्लास्टिकचं, म्हणजे जी काडी आपण याच्यात घालणार आहे ना ती हालत नाही, म्हणजे जी आईस्क्रीमची काडी. आणि विकत तर कुल्फी मोल्ड वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिळतातच, त्याबद्दल काही हे नाही, तिथून पण तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. पण माझ्याकडे जे कुल्फी मोल्ड होतं ना अगोदर प्लास्टिकचं, मी मेशोवरनं मागवलं होतं काहीतरी अडीचशे रुपयाला, पण त्याच्यात कधीच कुल्फी व्यवस्थित डिमोल्ड झाली नाही. खूप वेळा बनवली, मग ते कधीतरी तुटणं फुटणं अर्धीच वरती निघणं असे भरपूर प्रकार मला दिसून आले. मग मी काय केलं, त्याला स्टोर रूममध्ये जे टाकलं तर ते बरे परत बाहेरच काढलं नाही आत्तापर्यंत, ते तसंच पडलेलं आहे. आणि असं काही बनवायला घेतलं का आमच्या ध्रुवाचं मध्ये येऊन लगेच सुरू होतं लुडबुड, आई मी करतो मी करतो असं म्हणून म्हणून त्याला पाहायला आवडतं, करायला पण आवडतं, मी ग्लास भरतोय असं त्याची बडबड चालू आहे सारखीच काही ना काही. तर हे ग्लास जपून ठेवलेले पहा मला उपयोगी आले. जर त्यांना तुम्ही बनवाल तर कुठून तरी बाहेरून हे जर अशा कुल्फ्या तुम्ही चार पाच आणून खाल्ल्या तर हे कप असे जे असतात ना हे पेपरचे, ते धुवून तुम्ही त्याचं झाकण ती काडी जरी धुवून ठेवली घरचीच आपल्याला घरामध्येच जर खायचं आहे तर तुम्ही त्याचा रियूज करू शकता. अदरवाईज दहा पंधरा रुपयाच्या आईस क्यूब कॅन्डीज ह्याच्या काड्या मिळतात ना आईस्क्रीमच्या, ह्याच्यापासून खूप सारे शो पीसेस पण होतात, कुठेही मिळेल. आजकाल मुलांच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा ह्या आईस्क्रीमच्या काड्या मिळतात, तर ते सुद्धा करू शकता किंवा खाल्लेला सुद्धा धुवून तुम्ही ठेवू शकता घरामध्येच जर आपल्याला वापरायचं असेल तर. तर ह्या काड्या ना माझ्याकडं होत्या, काड्या फेकून दिल्या त्या मुलांनी इकडं खाऊन पिऊन, ते कप्स मी गोळा करून ठेवले होते गेल्या काही दिवसापासून. तर आज म्हटलं चला चॉकलेट पण बऱ्याच दिवसाचे घरामध्ये, म्हणजे हे चॉकलेट आवडतात म्हणून कधी मध्ये हे आणत असतात कॅन्टीनला वगैरे गेले तर. आता हे झालं त्या कुल्फी मोल्डमध्ये भरलेलं, आता दुसरं जे ग्लासामध्ये भरलेलं आहे त्याला कसं कवर करायचं, तर हे पहा सिम्पल फॉईल पेपर घेतलेला आहे. आणि ह्या ज्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत ना त्या सिम्पल त्याच्यामध्ये आतमध्ये खोचून द्यायचे, म्हणजे इन्सर्ट करायचे. त्या दिवशी पण आपण टरबुजापासनं कुल्फी बनवली होती पहा, तर तीसुद्धा खूप छान झाली ती. आणि हे पहा अशा पद्धतीने हे असं खोसून द्यायचं, बस इनफ. टरबुजाच्या कुल्फीपेक्षा ही खूप छान लागते बरं का, एकदम मार्केट स्टाईल आणि एकदम भारी, एकदम खायला म्हणजे ओळखू पण येत नाही की आपण ही घरी बनवलेली आहे, इतकी छान. आणि ॲज it is आपण याचा सरबत म्हणून पण वापर करू शकतो. जर हे असं आपण बनवून ठेवलं एका बॉटलमध्ये भरून, पहा मार्केटमध्ये जे सरबताच्या बॉटल्स मिळतात, तर मग आणि बॉटलमध्ये जर आपण ते करून ठेवलं आणि कोणीही गेस्ट आल्याच्या नंतर थोडं थोडं पाण्यामध्ये मिक्स करून दिलं तर छानच आहे. पहा फ्रीझरमध्ये आता मी ह्या सहा ते सात घंटे हे सगळेच असेच मोल्ड सगळे हे ठेवून दिलेले आहेत. आता आपण सहा ते सात घंटे किंवा ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर याला मस्त असं आपण सेट व्हायला ठेवून देऊ आणि रात्री पाहू आता ह्या कुल्फ्या कशा होतील ते. म्हणजे याला थोडक्यात आता सहा घंट्यानंतरच मी पाहणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला स्वातीचे केसांचं हेअर स्पा करायचं होतं. आणि जसं की अगोदर पण तुम्ही दोन तीन व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही घरीच करतो. थोडेसे केस वाकडे तिकडे किंवा थोडंसं एक सॉफ्टनेसपणा येण्यासाठी छान आहे ही ट्यूब. अशी लोरियलची ट्यूब म्हणते, क्रीम लोरियलची आहे. अगोदर पण एकदा व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर आज म्हटलं चला थोडासा वेळ आहे, निवांत बसलेलो आहोत. तर स्वाती म्हटली ताई मला करून दे थोडंसं, एक दीड तास लागतो केसांची मसाज वगैरे करायला, तर वेळ होता तर म्हणलं चला करून घेऊयात गप्पा मारता मारता. नंदू मावशीने आम्ही बसलो आणि मग तिचं स्पा करता करता भरपूर आमच्या अशा गप्पा पण झाल्या आणि स्वातीचं स्पा पण झालं. टू इन वन म्हणजे मावशींना पण जायचं होतं. आता दोन तीन दिवस झाले त्या आलेल्या आणि आज म्हटलं जायचं, कालच म्हणत होत्या जायचं, पण आम्ही जबरदस्ती थांबून घेतलं. म्हटलं राहा आजच्या दिवस, एक तर कधी येत नाहीत आणि आल्या तरी त्या लगेच जातात, थांबत नाहीत असं त्या काकांमुळं, कारण काकांना एका जागेवर दम निघत नाही. एकच दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघून गेले. नाही म्हटले मला नाही करमत. मग मावशींना आम्ही जबरदस्ती ठेवलं. आज पण वाटत होतं राहावा, पण त्या म्हणल्या नाही आज नाही जमायचं, त्यांच्या जेवणाचा परत प्रॉब्लेम होतो वगैरे, आणि नको म्हणल्या नाही का, ज्याच्या त्याच्या घरी बरं असतं, जास्त दिवस राहतच नाही. त्या आले की लगेच पळायचं बघतात, कधी पण आले की सकाळी संध्याकाळी लगेच जातात. बाबांना दुसरी काळजी की आल्या की चार चार म्हणजे अंधार पाडायच्या आत जा म्हणत असतील, लवकर जा लवकर जा लवकर जा. मग गाडीवरती कोणाच्या तरी बसवून देतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की मधनं रस्ता वगैरे तो थोडासा हे आहे ना लिमगावचा, मग जास्त अंधाराच्या वेळी नको. कधीतरी ते आले ना की ते बाबा त्या बाबा त्यांना खूप लवकर काढून देतात, नाहीतर एक तर राहा म्हणत असतात किंवा मग तू लगेच जा, थांबू नको. बाबांना फार काळजी असते की उजाडाच्या आत घरी गेली म्हणजे बरं. मग कसं तरी आम्ही हट्ट करून त्यांना दोन तीन दिवस थांबवले. आज म्हणलं नाही मला आज जावाच लागणार आहे. म्हणलं मग चला थोडंसं त्यांच्यापाशी बसावं, गप्पा पण होतील, हिच्या केसांचं स्पा पण होईल आणि थोडंसं होईल एक. आता पाहुणे जत्राला दोन तीन दिवस सगळे होते, जत्रा संपली आज, थोडंसं बुचंबुचं वाटतंय, करमेना म्हणजे एक मोकळं मोकळं वाटतंय घरामध्ये, कारण दोन तीन दिवस सगळी गडबडच होती. त्यातल्या त्यात सकाळी मम्मी ते पण आले ते बाबांना भेटायला. त्या दिवशी बाबांचं आणि त्यांचं भेटणंच नाही झालं. बाबांच्या डोळा दुखल्याच्या नंतर ते यात्रेला आले आणि ते येऊन जाऊपर्यंत तर बाबा झोपले पण होते. मग ते पण सकाळ सकाळ आले, थोडा वेळ थांबले आणि परत निघून गेले. तर मग सगळे असे पाहुणे एक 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 आता संपली आज लास्ट होती जत्रा. उद्यापासून काय जे ते ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी. दोन तीन दिवस म्हणजे चांगले पाच सहा दिवस कसे गेले ते कळालंच नाही. अगोदर यात्रेची तयारी सगळी आवरायची आणि मग नंतर पाहुणे रावळे हे शॉपिंग हे असं म्हणजे याच्यामध्ये चांगले आठ दिवस गेलेच आमचे. तर काहीच नाही, हे क्रीम स्पा करणं खूप घरी सोपं असतं पाहता येईल ना. आपण पार्लरमध्ये लेंथवरती पैसे देतो स्पा करायचे आणि नऊशे हजार बाराशे रुपये आपण पार्लरमध्ये देतो. तर मग आपण घरच्या घरी असा जर एक डबा आणून ठेवला ना तर चांगला हा आपल्याला सहा महिने आठ महिने जाणार. जरी महिन्याला जरी आपण केलं कुणाकडनं करून घेतलं तरी पण म्हणजे तिथं एक काही प्रोसेस नसते, फक्त केसांची मसाज एवढंच असतं स्पामध्ये आणि त्यातच आपण खूप सारे पैसे घालतो. तर तुम्ही अशा पद्धतीचा हा लोरियलचा एक डबा आणून घरच्या घरी तुम्ही स्पा अगदी इझिली करू शकता. अगदी ज्या ताईंच्या मुली आहेत नववी दहावीला त्यासुद्धा करू शकता. केसाचे छोटे छोटे सेक्शन घेऊन फक्त मसाज द्यायचा व्यवस्थित, आणखी दुसरं काहीही नाही.
अर्धा तास केसांना ठेवायचं आणि नॉर्मल पाण्याने वॉश करायचं, बस एवढीच प्रोसेस आहे स्पाची, काहीही दुसरी नाही. कितीही प्रोफेशनल पार्लरमध्ये तुम्ही जर गेला ना तर ते हेच करतील, दुसरं काहीही करत नाही. आणि केसांना थोडासा स्मू स्मूथनेसपणा येतो आणि केस थोडेसे चमकतात. आमच्या ध्रुवची इथं मस्ती चाललेली आहे, त्याला खवळायचं काम इथं माझं चाललेलं आहे.
सुरू.
हा
ए, तू भूतवाणी कोण दिसती? अय्यो.
भूतवानी काय
काय
भूत आहे का काय?
गप गप, रड नको गप.
असं काय?
आता सॉरी म्हणला ना ते तुला.
अरे ते केस मऊ होते मम्मीचे भारी. मऊ केस ते भूतवाणी का म्हणते?
भूतवानी दिसती म्हणतो आणि पप्पी पण घेतो वय रे,
हा का?
मधून चुडेला मी म्हणतो म्हणतो चुडेल दिस राहिली तू.
हा, आणि पप्पी घ्यायचा
वय रे,
आणि आखी ना केस कशी दिसते?
बनणार.
वय रे, आणि पप्पी पण घेतोय वय रे.
हा बघ ना.
भूत आहे ना मी, मग माझी पप्पी काऊन घेतो तू?
मग काय होत, पप्पी काय घेतो मग?
सांग ना
त्याची केंद्राची आई आहे बाई.
ऐक कसं लाडायला.
वय रे गोड्या उठ
उठ ना. अरे लावून दे ना, थांब ना जरा.
वय रे ध्रुवा.
हा, तुला लावायचं काय केसांना मला सांग बरं. नको, तुझी केस काय पोरगी का तू?
तर काय असं लिमगाव येतो का? ए लिमगाव जाऊ आपण, लिमगाव जाऊ आपण.
आजी काय म्हणतात बघ. नको येड्यावानी करू, ते आजी संग बोल बरं.
मी काय म्हणते, लिमगाव जायचं का? मी जाऊ का?
राहिलं का सोनू डोळ्याला नाही लागलं
नीट बोल,
असं आवाज आहे माझा, असं आवाज आहे.
बाळा? मला कुठं लागलं
नीट बोलायचं.
नीट
इथं?
तू पोरगी का?
बोलायचं.
उठ.
आई, तू चुडेल बन ना.
हा मी बनू चुडेल?
हा.
बरं बनते, हिचं झालं ना मग मी बनते. हो
ए ए बाबे पप्पा.
मग मग तुला भीती नाही वाटणार का आम्ही चुडेल झाल्या?
हा.
भीती नाही वाटणार?
अरे आज आम्ही तुझा केस असा फाडला.
मग माझी पप्पी घेशील का तू? हा
हा.
हा.
घेशील?
नाके नाव तुझे बंद करीन.
नाक नको दाबू.
नाक नको दाबू, गप बस. नाक बंद करीन म्हणते बाई. अरे गप ना.
गप बाळा गप, तसं नाही करा. त्याचं असंच चालतं दिवसभराची अशीच मस्ती चालते.
गप.
तो पप्पा बघा ना, हिरो ना काय करतोय असं?
अयो मग पप्पा खवळते ना.
हा
हा पप्पा
बघ.
त्याच्या काय मुडाव काम आहे,
तसं बोलतो का? खेळ बंद झाला असं कुठं बोलला? मग मागून बोलला, मागून बोलला.
मुडावर काम हा ना.
हा मग मागून मागून लई छान छान बोलत होता. मग गप्पा झाला.
जत्राची सगळी शॉपिंग ते बघ सगळ्या पटांगणात पडली बाहेर. हो तिकडे
दोन तासातच सगळी तोडफोड.
मोडले त्यांनी, मोडले पिस्तूल. शंभर शंभर रुपयाचे पिस्तूल गेले, सगळं गेलं.
मोड तोड करून सगळं हक सगळ्या घरात खेळणेत.
सगळं दोघांनी पाच सहाशे रुपये घातले असतील.
हा जास्त.
आता हे काय प्रकार?
मग सात आठशे रुपये.
हा
हम्म.
ते लहान पोरं काय मग?
काहीच नाही. दोन दि- दो, दोनच तासात सगळ्या खुळखुळा करून टाकला
दोन तास काय ग, एक तास लय झाला.
हा
सगळ्या खेळण्यांचा.
बा बांगडा बांगडा
काय
उठ
लागला.
मी घेतो घेतो.
उठ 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 उठ.
तू खेळण्या कुठं आहे?
ए, मला
होय.
पिस्तूल म्हणजे काय केलं तू?
मला पण लाव. घरातले अख्खे माचीस बॉक्स सगळे त्यांनी मग सगळे नाचून टाकले, सगळेच्या सगळे त्या पिस्तूल मध्ये टाकून बापरे ठॉय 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 सगळं
पिस्तूल.
आता मावशी चालल्यात निघाल्यात, दोन तीन दिवस होते, आम्हाला करमायचं नाही आता गेल्या.
कार्यक्रम करून टाकले. हा ना, जाऊन देऊ वाटाना.
अच्छा दोन चार दिवस झाले.
हा ना.
तिला बीच म्हणतो जाऊ नको जाऊ अजून डबा नाही.
आमचा ध्रुवा दोन तीन दिवसापासून म्हणतोय जाऊ नको तुम्ही अजिबात.
बाबा पिस्तूल करतो आणि करा की म्हणतो बाबा माझ्या
त्याला आहे ना कुठं लपून ठेवा माचीसचा बॉक्स, त्याला वास येतो काय काय माहिती.
तिथून घेतोस, कुठून घेतो काय नाही
तुला वासच येतो ना भाऊ, कुठं लपव प्रणव, तो
त्याच्या खिशात माचीस आहे.
तर ते आणतो.
सापडी तोच तू घरात कुठं लपव.
बाबाचा जीव काल खालीवर होत होता आहे ना.
हा बाबाला वाटायचं भाजन बिजन बारीक आहे. बाबाला म्हणा तुला पिस्तूल हाणीन, तुला गोळी घालीन.
आणि मी बाहेर फक्त याच्यात टाकतोय बंदूकची माचीस आणि अशी बंद करीतोय.
तिकडे दाखव बरं कसे.
हे मोकाटी घेतली बंदूक त्याला ती बहिणीची.
मग अशी.
अहो ती ते ते बंदूक बंदूक तर आत्ता आली,
माचीस कुठे? माचीस,
हा
ते रोज पण त्याला काड्याचे डबडे लागत येतात माचीस
माचीस कुठे? माचीस, माचीस करून दाखव एकदा.
लागायचं पाहिजे पण त्या शाखाचा नाद आहे, शाखाचा लहान असताना
कुठं ठेवा तुम्ही, कुठं
पेटून द्यायचा ना दे.
हा
त्याने लहानपणी
बी कुठं बी लपून ठेवा.
तो जाणून बाबा बाबाला
एकदा गादी पेटून दिली ती गादी.
हो गादी
काय बस गोळा करून शाखायला सांगायचा.
आणि कुठं पे- पेटली मी गाडी?
छोटा असताना गादी नव्हती पेटून दिली तू, गादी बेड मॅट्रेस काडी लावून बेडवर वास यायला लागला, ही पळत गेली तर मारी आग लागलेली.
हा त्याला काड्याचा लय येड आहे, काड्याचा लांब्या
आणि कुठं लपून ठेवतो घेतोच आम्ही ना, आणायच्या बंद केल्या घरात मा माचीस बॉक्स माहिती का.
आहे का जातोच. त्याने आज सगळे संपले कोणा राहिले
पण लागतच दिवा लावायला तर कुठं ठेवा.
आम्ही लायटर ठेवतो, लायटर दिवा लावायला, पण माचीस नाही वापरीत माहिती का याच्यामध्ये.
नाही याच्यामुळं ठेवायचं नाही, आणूच नाही आता.
कुठं लपून ठेवा, त्याला वास येतो मी तर म्हणते.
हं, ते आणतोच.
वास येतो ना तुला, वास वासन सापडितो ना तू, हा
हा. हा.
हा बाजारला बी आपण माचीस काय लाडी बाजार
म्हणतोय.
अरे पण मी आ- आता मी आता मी आता ना आता मी काळीच पेटी बेडमध्ये पेटायचं ना, आता मी वसरलोय आता.
ते
विसरला.
हे सर.
हा, फक्त आता याच्यात टाकायची बंदूक आणि आम्ही विसरलो.
हं, हा
अच्छा म्हणजे तू पेटवायची विसरला, याच्यात टाकायची मग विसरला.
हा ते आणि वाजायचं.
हा आणि आता मी आता मी आता मी असे चार पाच पाच वेळेस म्हणला, चार वेळेस
हा मग ठीक आहे. अगं मग तो आठवून आठवून बोलतोय गडी,
<laughs> रिपीट रिपीट
पण त्याला वासच येतो नक्की. कुठं लपवा, मी दहा बारा ठिकाणी काडीच्या पेट्या लपवल्यात पण तो सापडतोच.
ते डबडे घेतो. संपले आता डबडे संपले, आता नाही राहिले माचीस.
हा
गायब होते ना तिथून.
आणि त्या बाबाला बाबा जेवतो खालो, बाबा म्हणतो ते भाजन डबडी म्हणून भाजन हे कुठं त्यांचं पुरी कुठं काही नव्हतं त्याला डबडं असं बाबा
सोप्यावर सांडलं इथं थोडं पुसून घ्या बाबा. कर बंद.
लांब लांब पुरी.
त्यानंतर एक पाच ते सहा तासानंतर पहा मी फ्रीज ओपन केलं आहे. आमच्याकडे ॲक्च्युली लाईटचा प्रॉब्लेम आहे, कंटिन्यू लाईट राहत नाही, जाते येते जाते येते जाते येते, आणि फ्रीज इन्व्हर्टरवरती नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्या कुल्फ्या का काही इथं सेट झालेल्या नाही आहे. मी हाताने थोडंसं दाबून दाबून बघते, मला एक दोन ज्या सेट झालेल्या वाटल्या ना कॅन्डीज, त्या मी आता बाहेर काढून तुम्हाला दाखवते फायनल कसं झालं. मुलांनी फ्रीजमध्ये सगळी आईस्क्रीम पण सांडवलेली आहे, तर थोडंसं हाताने पहा लूज केलं आहे मी, आणि हे पहा मस्त आपली इथं कॅन्डी कुल्फी तयार झालेली आहे. पण जसं की सांगितलं लाईट कंटिन्यू नसल्यामुळे ही इतकी काय छान अशी सेट झालेली नाही आहे, एकदम कडक अशी, तर इतकी छान मस्त पाहूनच तोंडाला पाणी सुटणारी आणि खायला तर एकदम भारीच लागणार आहे.
एकदम अशी खट्टी मिठ्ठी याच्यामध्ये फ्लेवर येणार आहे. मुलं तर खूप आवडीने खाणार आहे ही कॅन्डी कुल्फी. तर एकदा नक्की ट्राय करून पहा, अगदी इझी आहे. फक्त पाणी, साखर आणि चॉकलेट ह्या तीनच वस्तूंपासून बनवलेली आहे. मोल्ड नसले अशा पद्धतीचे कप, ग्लासेस, छोट्या वाट्या घेतल्या तरीही चालेल. आणि इतकी इझी की अगदी कुणीही बनवू शकेल, छोट्या छोट्या मुलीसुद्धा बनवू शकतात. तर नक्कीच ट्राय करून पहा. हेच नाही, जे रसना वगैरे असतं ना आपण आणतो पहा उन्हाळ्यामध्ये घरामध्ये, तर त्याचेसुद्धा छान अशा ह्या कॅन्डी कुल्फीज बनल्या जातात. तर मस्त अशा छान थंडावा देणाऱ्या पोटाला मस्त असा इथं पहा कुल्फी तयार झालेली आहे, कॅन्डी कुल्फी. तर नक्की ट्राय करा. फ्रीजचं लाईट ऑफ डाऊन असल्यामुळे ही व्यवस्थित सेट झालेली नाही, थोडंसं यातनं पाणी गळतंय, पण लाईट कंटिन्यू असल्याच्या नंतर हिला तीन चार घंटे खूप झाले सेट होण्यासाठी.
चला मावशी निघाला आता, चालल्यात आता का आता ध्रुव तर आमचा जाऊच नको म्हणतोय, नका जाऊ. पण आता
संपले पाहुणे मग काय, आता एक तर पाहुणे होते जत्राला, बाकी सगळे पळून गेले सकाळीच.
मग काय हा मग काय
आजकाल पहिल्यावानी काय कोणी राहतं काय जे ते आपल्या घरी.
हा ना,
मावशी तरी धास्तीने राहिला. काका काल परवा दिवशीच गेले, काल गेले हा सकाळी.
काय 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 गेलं का?
या परत मग. हा
हा हा येईल मग.
प्रणव मावशी घालून ना.
हा मग चला तुम्ही.
सकाळी टँकरचं पाणी विहिरीत सगळं टाकलेलं होतं. सकाळी इकडं मोठ्या टाकीत घेत होतो आम्ही, पाईप गळत होता म्हणून पाणी थोडं वाचवावं म्हणून टप्प ठेवले होते. म्हणलं ठेवा म्हणजे पाणी साचून धरावा, खाली वाया न जाता. तर चंदन आणि कस्तुरी येऊन याच्यात पवून बिवून अंग मोकळं करून पाणी पिऊन कधीच गेलेत. आता ते त्याच्यामध्ये रोज त्यांना बोर होत असन, ते हौद केलाय त्याच्यामध्ये न पावता इकडं आले सगळेचे सगळे आणि इकडं सगळं पाणी नाश केला. हे बा आंघोळ वगैरे करून त्यांचं मस्तपैकी इथं हे चाललेले बघा ना. हम्म स्वच्छ व्हायचं सगळे पंख वगैरे काढून, ते जे पंख असे डॅमेज झालेले ते काढून टाकतात ते. हे बघ
चला माझ्या नवीन चांगल्या पावल्या का?
हे बघा, आहे का मजा लागते त्यांना, आनंद झाला. पाणी म्हणलं का घेणार ते त्यांचं. चला मग दमनी जाऊ द्या.
हा हा हा. जाम.
हे बघा मावशी चालल्यात पण बाबाचा जीव खालीवर होतोय. जामधर जामधर म्हणजे पॅक धर असं म्हणून राहिल्यात त्या.
आणि मग मावशी गेल्याच्या नंतर घरं वगैरे झाडले, काय असतील ते भांडी वगैरे, मुलांचा दिवसभराचा पसारा सगळा पांगून ठेवतात. कितीही घर स्वच्छ केलं ना की मुलं शाळेत ना आले, आता तर काय सुट्ट्याच आहेत, शाळेत ना आले की अर्ध्या एक तासात घर परत जसंच्या तसंच, इकडे हे फेक तिकडे ते फेक. तरी आमच्या आर्यनला खूप डिसिप्लिन आहे, रुद्रला पण आहे, पण ध्रुव थोडासा लहान आहे ना हो अजून, तर तो करतोच. आणि तरी पण थोडंसं त्याला इतक्यात सवय लागलेली आहे की जिथल्या वस्तू तिथं, पण तरी पण काही ना काही उद्योग त्यांचे चालूच राहतात, भांडणं हे ते. मग संध्याकाळी साडेचार पाचच्या पुढं सगळं परत झाडू मारणं, घर आवरणं, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं टापटीप ठेवणं, सगळं काही व्यवस्थित म्हणजे एक सात वाजेपर्यंत ते रुटीन चालतं, सहा साडे वा सहा वाजेपर्यंत. मग दिवाबत्ती आलीच, हे सगळे असे कामं. तर संध्याकाळी परत पंचायत, पुन्हा भाजीला असलं तरी काय बनवू आणि भाजीला नसलं तरी काय बनवू, किती फ्रीज उघडून पाहत बसायचं कन्फ्युजनमध्ये, आता काय भाजीला बनवू, कारण खूप सारी व्हरायटी. आणि ज्यावेळेस नसेल त्यावेळेस मग आता भाजीला काहीच नाही, काय बनवू, म्हणजे आपल्या लेडीजच्या डोक्यामध्ये हे चाललेलं असतं पाहता येईन. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. म्हणजे पर्सनली माझ्या बाबतीत तर असंच आहे, गच्च फ्रीज ज्यावेळेस भरलेला असेल ना तर त्यावेळेस मला विचार पडतो, मी फ्रीज उघडून एक पाच मिनटं त्या फ्रीजमध्येच पाहत बसते की काय बनवायचं, हे खाईल का, मग त्यांना नाही आवडत ते खातील का, हे असं डोक्यामध्ये पाच मिनटं सगळं चालणार. आणि फ्रीजमध्ये ज्यावेळेस काही नसेल त्यावेळेस पण तेच चालणार का, आता काही बनवू बाई, ना असलं तरी आता काय बनवू बाई, हे असंच डोक्यामध्ये खेळत असतं. मला असं वाटतं हे प्रत्येक घरातील ताईंचा तो निदान फिफ्टी पर्सेंट ताईंचा तरी हा प्रॉब्लेम असणार आहे. मग शेवटी कुठेतरी पहिल्यांदा जे मनात आलं तेच काढायचं आणि तेच बनवायला घ्यायचं. तर तेच आता स्वातीला म्हणलं तू घ्या आवरून, तोपर्यंत मी बघते स्वयंपाकाचं बाकीचं, दिवाबत्ती वगैरे करून घे, सगळीकडे धूपदीप दाखवून घे, सगळं वातावरण मस्त फ्रेश झालं. छान असं मंत्र लावून दिले किचनमध्ये, गायत्री मंत्र वगैरे, की स्वयंपाक करायला सुद्धा खूप छान वाटतं. सकाळ आणि संध्याकाळ दिवाबत्ती चालली की किचनमध्ये मी मंत्राचा छोटा स्पीकर आहे ना तो लावून देत असते. ते मंत्र कानावरती पडता पडता इतका छान असा मस्त स्वयंपाक होतो. मुलांचा अभ्यास एकीकडे चालतो, आर्यनच्या रूममध्ये कधी स्वाती लक्ष देते, मी कधी जाता येता देते. तर मग कधी कधी अशा कमेंट्स येतात की तुम्ही मुलांचा अभ्यास कधी घेता, तर सहा ते नऊचा असा आमचा रुटीन आहे मुलांच्या अभ्यासाचं. मग आमची कामं करता करता, आम्ही स्वयंपाक करता करता, घराचं हे असं करता करता सगळं लक्ष देतो.